लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे पक्षाची तयारी सुरू झाली. आज संध्याकाळी 4 वाजताच्या सुमारास शिवसेनेच्या सर्व नेत्यांची, आमदारांची आणि विधान परिषदेच्या सदस्यांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी विधानसभेच्या 288 जागांचा आढावा घेतला जाणार आहे. तूर्तास राजीनामा देऊ नका, तुमचं काम सुरू ठेवा अशी सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केल्याचं सूत्रांकडून समजतंय. तसंच शपथविधीनंतर पुन्हा सविस्तर बैठक घेतली जाणार असल्याचंही सूत्रांनी सांगितलंय. निवडणुकीतील अपयश ही सर्वांची जबाबदारी असल्याचं मत मंत्री उदय सामंत यांनी मांडलंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस पराभवाला जबाबदार नाहीत, त्यांनी सरकारमध्येच राहावं असंही ते म्हणाले. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. उद्या संध्याकाळी 7:15 वाजता मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेतील. मोदींनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केलाय. राष्ट्रपतींनी त्यांना शपथविधीसाठीचं आमंत्रण दिलंय. मोदी लवकरच नव्या मंत्रिमंडळ सदस्यांची यादी राष्ट्रपतींना सादर करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची भेट घेतली. त्यानंतर मोदींनी मुरली मनोहर जोशी यांचीही त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. एनडीए आणि भाजपच्या संसदीय पक्षाचे नेते तसंच लोकसभेतील भाजपचे नेते म्हणून निवड झाल्यानंतर ही भेट घेण्यात आली. 9 जून रोजी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्यासाठी भाजपच्या सर्व आमदारांना निमंत्रण देण्यात आल्याची माहिती मिळते. लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवर भाजपची महत्त्वपूर्ण बैठक होते. यासाठी भाजपच्या सर्व आमदारांना मुंबईत बोलावण्यात आलंय. ईव्हीएम जिवंत आहे की मेलं असा खोचक सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांना केला. सतत ईव्हीएम विरोधात टीका करणाऱ्या विरोधकांच्या तोंडाला निकालानंतर टाळं लागलं. आता पुढील 5 वर्ष ईव्हीएम बद्दल ऐकायला मिळणार नाही असा टोला मोदींनी विरोधकांना लगावला.
हैं, लोजपा के चिराग पासवान हैं, जो एनडीए के
संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या एनडीएच्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानाचं स्थान मिळालं.
होने जा रही है, ये अपने आप में एक इतिहास है, रिकॉर्ड है।
या बैठकीत अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट मंचावरच स्थान मिळालं होतं.
अजय हैं, लोजपा के चिराग पासवान हैं, जो एनडीए के
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला केंद्रीय मंत्रिमंडळात प्रत्येकी एक मंत्रिपद दिलं जाणार असं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय.
होने जा रही है, ये अपने आप में एक इतिहास है, रिकॉर्ड है।
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची भाजप नेतृत्वाशी चर्चा झाली आहे.
अजय।
त्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी एक मंत्रिपद देण्याचं निश्चित झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. शिवसेना लोकसभा गटनेतेपदी खासदार श्रीकांत शिंदे यांची एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या संसदीय समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी श्रीरंग बारणे यांनी श्रीकांत शिंदेंच्या नावाचा प्रस्ताव मांडला.
कोल्हापुरात शरद पवारांच्या पोस्टरची जोरदार चर्चा आहे. सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठे अशा आशयाचं हे बॅनर आहे. लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवर ते शहरात लावण्यात आलेलं आहे. गेल्या 2 दिवसापासून सोशल मीडियावर हे बॅनर चांगलंच व्हायरल होतंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं हे बॅनर लावलंय. खासदार सुप्रिया सुळेंनी पुरंदरच्या सासवडमध्ये जाऊन मतदारांचे आभार मानले. लोकसभेत विजयी झाल्यानंतर सुळे दौऱ्यावर होत्या. यावेळी पुरंदरमधील नागरिकांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या सुप्रिया सुळे बारामतीत आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बारामतीतल्या महावीर भवनमध्ये खासदार सुप्रिया सुळेंच्या आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी घड्याळ चिन्ह परत घ्या अशी मागणी काहींनी केली. त्यावर रामकृष्ण हरी आपली तुतारी बरी अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिली. आपल्या विजयात भाजपचा वाटा आहे, पडद्यामागून भाजपच्या लोकांनी आपल्याला मदत केली असं खळबळजनक वक्तव्य खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केलंय.
आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलं. जी सत्तेची उर्मी या भाजपच्या नेत्यांना आली होती, खऱ्या अर्थानं भाजपमध्ये देखील आपण बघितलं असेल की निष्ठावान पदाधिकारी.
यवतमाळच्या वणीत महाविकास आघाडीनं त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. यावेळी त्या बोलत होत्या. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभव झाला.
या ठिकाणी
निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलल्यामुळेच भाजपचा पराभव झाल्याचं मत भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस नितीन काळे यांनी मांडलंय.
चांगल्या प्रकारे काम केलं, पण अनेक ठिकाणी निष्ठावंतांना.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी त्यांनी थोरातांच्या आरोग्याची विचारपूस केली. दरम्यान वडेट्टीवारांसोबत सुनील केदार, रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे हे उपस्थित होते. मनसेची पक्षांतर्गत निवडणूक 14 जूनला होणार आहे. अध्यक्षपद आणि इतर पदांसाठी निवडणूक होणार आहे. ही निवडणूक पहिल्यांदाच होते. सध्या मनसे अध्यक्ष हे राज ठाकरे आहेत. या निवडणुकीत पुन्हा राज ठाकरेंची निवड होऊ शकते. तसंच इतर पदांसाठीही निवडणूक होणार आहे. ऑन कॅमेरा आणि निवडणूक आयोगाच्या नियमानुसार ही निवडणूक होणार आहे. पुणे कार अपघात प्रकरणात अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांच्या अडचणी वाढल्यात. कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुस्तक मोमीन यानं केलेल्या तक्रारीची दखल घेत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय.